कोपरखैरणे सेक्टर पाचमध्ये बांधकामासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून नऊ वर्षीय अंकित ठनुगा या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना महानगरपालिका शाळेच्या शेजारी असलेल्या एका बांधकाम साईटवर घडली. घटनास्थळी सुरक्षा कंपन्यांचा अभाव असल्याने ही दुर्घटना घडल्याचे उघड झाले आहे. अंकित शाळेनंतर मित्रांसोबत खेळण्यासाठी गेला होता. खेळताना त्याचा तोल गेला आणि तो खोदलेल्या खोल खड्ड्यात पडला. खड्ड्यात पडल्यावर त्याला तातडीने बाहेर काढून रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनास्थळाला सुरक्षेसाठी आवश्यक कुंपण लावलेले नव्हते, तसेच कोणत्याही प्रकारची इशारा देणारी पाटीही नव्हती. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. नागरिकांनी संबंधित बांधकाम कंत्राटदार आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. स्थानिक रहिवाशांनी लहान मुलांच्या सुरक्षिततेसाठी सार्वजनिक ठिकाणी योग्य उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. बांधकाम साईटवर बेसावधपणा असल्याने हा प्रकार घडला आहे. अशा घटनांना जबाबदार व्यक्तींवर कठोर कारवाई व्हावी अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली. ही घटना बांधकाम क्षेत्रामध्ये सुरक्षा उपाययोजनाचे महत्त्व अधोरेखित करते. सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या अपघातांना आळा घालण्यासाठी कठोर नियमावली लागू करून त्यांचे काटेकोरपणे पालन करण्याची आवश्यकता आहे.